हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. आता रात्रीची वेळ झाली. मी आणि रुपालीताई वॉकिंगसाठी आलो आहे. खूप छान आहे इथं लग्नाचं हॉल त्रिमूर्ती, त्याच्यामध्ये आलो आहे आम्ही वॉकिंगसाठी. बघू शकता किती छान दिसते ह्या साईडून. लग्नाचं हॉल आहे हे त्रिमूर्ती पुण्यातलं, खूप छान आहे. फंक्शन वगैरे लग्न वगैरे होतात इथं. आणि आम्ही वॉकिंगसाठी आलो इथं. आता रात्रीची वेळ 7 वाजले, त्यामुळे अंधार दिसतोय. रुपालीताई येत आहेत.
Hi, good evening.
रुपालीताई बिना चप्पलचं आम्ही दोघी वॉकिंग करतोय. रुपालीताई, कसं वाटतंय वॉकिंगला?
छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय.
वाटतंय ना? हां, ह्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे Mrs faujii Rupali, तर प्लीज त्यांना बी लाईक करा त्यांचं बी चॅनल, आणि मला पण सपोर्ट करा. अंधार पडला आहे आता, तर बाय बाय सगळ्यांना.